मित्रांनो, आताच आपण बघितलं की सर्जा विन झाला आहे, पण नक्कीच सर्जाच्या पायाला थोडीफार दुखापत आहे. आताच आपण जी व्हिडिओ बघितली ना, त्याच्यामध्ये चाकामध्ये थोडंसं पाय अडकलेला, त्याच्यामुळे सर्जाला दुखापत आलेली आहे. तर माहीत नाही पुढची शर्यत होणार आहे का नाही. जर सर्जाला बरं वाटलं ना तर आपण महादेवाकडे प्रार्थना करूया की सर्जाला नक्कीच लवकर बरं वाटावं आणि त्याच्यानंतर आपला सर्जा पुन्हा एकदा जी दुसरी शर्यत होणार आहे ती करताना आपल्याला दिसावं. पण सध्या तरी असं चित्र दिसतंय की सगळे म्हणजे निंबाळकर सर देखील दुसऱ्या शर्यतीबद्दल म्हणजे जी सुंदरची शर्यत होणार आहे DSPच्या सरपंचची, त्याचं नियोजन करतात. सर्जाला थोडंसं आरामावरती ठेवलं आहे, पायन थोडंसं लंगतोय, पण बघूया जर ओके झाला ना तर संध्याकाळी आपल्याला नक्कीच सर्जाची शर्यत बघायला भेटेल.